नमस्कार, न्यूज ग्रामीणमध्ये स्वागत आहे. आज 20 मे, पाचव्या टप्प्यातील मतदान. भिवंडी लोकसभेचा क्षेत्रात 135 विधानसभा मतदारसंघ, पोलिंग बूथ 109 म्हणजेच लाहेगाव. मतदानाची वेळ 6 ते 7 वाजेपर्यंत. मी आता इथे 6 वाजता या पोलिंग बूथवरती आलेला आहे. या 6 वाजता आलेल्या पोलिंग बूथवरती इथे लोकांनी 4 वाजेपासून 2-2 तास लाईनमध्ये उभे आहेत. 2-2 तासापासून लोक उभे आहेत पोलिंग बूथवरती वोटिंग करण्यासाठी. याआधी मी लाहे गावात ग्रामपंचायतच्या इलेक्शनला सुद्धा एवढी गर्दी पाहिली नाही. ही गर्दी ह्या विधानसभेच्या लोकसभेच्या क्षेत्रात 135, 109च्या पोलिंग बूथवरती यावेळेस खूप गर्दी दिसत आहे. 6 वाजून गेलेत, अजून 1-1.5 तास जाईल पोलिंगला. त्यासाठी त्यांना नंबर वाटण्यात आलेत. सर्वांना वोटिंग करण्यासाठी आतमधलं घेतलं जाईल. याआधी लाहे गावात मतदानासाठी रांगा कधी लागल्या नव्हत्या, आता या रांगा पाहायला मिळतात. याच्यात पाहायला गेलं तर सर्व तरुण वर्ग आहे. या तरुण वर्ग काहीतरी वेगळा बदल पाहण्यासाठी करण्यासाठी येतात आवर्जून. बघा, हे सर्व तरुण मंडळी मतदानासाठी उतरलेले आहेत. आता नक्कीच यावेळी नक्कीच बदल घडेल. धन्यवाद. News Gramin vichar. मी न्यूज ग्रामीण विचारमध्ये आपलं स्वागत आहे. मी कार्यकारी संपादक किरण दुधाळे. नमस्कार सासे साहेब.
नमस्कार.
लाहेगावात पहिल्यांदाच मला वाटतं एवढ्या वर्षात मी बघतो ग्रामपंचायतीच्या इलेक्शनला सुद्धा एवढं कधी लाईन लागले नाही, इलेक्शन कधी झालं नाही एवढं 100%, 90% असं कधी झालं नाही, पण आतापर्यंत झालं. याचं काय कारण, काय सांगू शकाल?
याचं कारण, सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे लोकांना बदल हवा आहे. लोकांना ज्या गोष्टी पडलेत आजपर्यंत, बऱ्यापैकी असं झालं की फक्त म्हणजे फक्त पक्ष बघून लोकांनी मतदान केलं, पण आता तसं नाही. आता लोकांना माहिती आहे का कोण आपल्यासाठी करणार आहे. भविष्यामध्ये आपल्या मुलांचा, आपल्या मुलांच्या शिक्षणाचा, रोजगाराचा प्रश्न कोण सोडवत आहे, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन लोक घरातून बाहेर पडलेले आहेत.
ठीक आहे सासे साहेब, आपलं काय मत आहे याबद्दल? काही दोन शब्द बोलू शकता?
आजपर्यंत तर लाहेगावामध्ये असं कधी घडलं नाही. आज आणि याच्या पुढे घडेल असं वाटतही नाही, कारण की सकाळी
तर आम्हाला म्हणजे आम्हाला बदल हवा आहे या गोष्टीत.
साहेब, लाहे गावात आता एवढं जोरात प्रतिसाद मिळतोय मतदानाला, याचं कारण काय सांगू शकाल का आपण?
मग कुठल्या प्रकारचा इलेक्शन असो, आपल्या इथे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळत असतो.
कुठल्या प्रकारचा असतो बरोबर प्रतिसाद सगळीकडे असतो, पण यावेळेस मी सांगतो का गर्दी जास्तच दिसते. काय आहे, दरवेळेस आपण ग्रामपंचायतचं इलेक्शन सुद्धा बघतो तर आपला 75-65% वरती आकडा कधीच जात नाही. यावेळेस तो आकडा क्रॉस होऊन गेलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला मी विचारतो.
नक्कीच, कारण आपण जर सर्वांनी बघितलं असेल तर तरुण वर्गामध्ये मतदानाचं प्रमाण अतिशय जास्त आहे आणि त्याचं जाणकार सक्षम असा मतदारसंघ असल्यामुळं त्याच्यामुळं हा वोटिंग वाढत आहे.
बरोबर आहे, म्हणजे यावेळेस जास्तच वोटिंग वाढलेलं आहे.
बरोबर.
ते वोटिंगचं कारण, खरं कारण काय सांगू शकाल का?
आत्ता तुम्ही बोलले की जी काय मतदानाची संख्या वाढत आहे त्याचं कारण असं आहे की आज बदल कुठेतरी दिसत आहे आणि तरुणांना कुठेतरी बघा जर संख्या वाढते प्रत्येक ठिकाणी आज जर आपण बघितलं तर संख्या वाढताना दिसते, म्हणजे याचा अर्थ बदल कुठेतरी काहीतरी गोष्टीचा आहेच ना. नाहीतर आज आपण बघतो की अशा लेवलच्या मतदानासाठी नकारात्मकता दिसते, पण आज कुठेतरी आमच्या गावामध्ये जवळजवळ मला वाटतं काहीतरी 1000पर्यंत मतदान झालं आहे, म्हणजे 1300 प्रमाणे, म्हणजे 80% प्रमाणे मतदान झालं आहे. म्हणजे नक्कीच बदलाचा काहीतरी अपेक्षा तरुणांमध्ये सर्वांमध्येच आहे असंच जाणवता येईल ना.
बरोबर, धन्यवाद साहेब.
ओके, नमस्कार.
सौ दीपाली राऊत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सानिका निचिते यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.